लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
साहित्यामुळे माणूस सुदृढ बनतो – प्रदीप पाटील. शिरढोण, तालुका शिरोळ. मानवी जीवनात साहित्याचे स्थान अत्यंत महत्त्वाचे असून माणूस घडण्यासाठी व समृद्ध होण्यासाठी साहित्याची नितांत आवश्यकता आहे. साहित्य काळाचे भान देते आणि साहित्यामुळेच माणूस सुदृढ बनतो. नवसमाज निर्मितीसाठी वाचनसंस्कृती रुजली पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक प्रदीप पाटील, ईश्वरपूर यांनी केले. ते शिरढोण येथील साहित्य परिषदेच्या वतीने आयोजित 12वे संवाद ग्रामीण साहित्य संमेलन यावेळी संमेलनाध्यक्ष म्हणून बोलत होते. माणसाच्या जीवनाला अर्थपूर्णता देण्याचे कार्य साहित्य करते. त्यामुळे लेखन आणि वाचन या दोन्ही गोष्टी जीवनात आवश्यक असून साहित्यिकांनी दर्जेदार लिखाण करणे गरजेचे आहे, असेही त्यांनी सांगितले. संमेलनाची सुरुवात सकाळी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते ग्रंथदिंडीच्या उद्घाटनाने झाली. गावातील प्रमुख मार्गावरून पारंपरिक वाद्यांच्या गजरात ग्रंथदिंडी काढण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक संमेलनाचे अध्यक्ष विश्वास बालीघाटे यांनी केले. यावेळी विकास शिंगे यांना शिरढोण भूषण पुरस्कार, वजीर रेस्क्यू फोर्स यांना सामाजिक कार्य पुरस्कार, तर डॉक्टर सुनील पाटील यांना सेवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच कवी भारत सातपुते, मनोहर भोसले व रंगराव बन्ने यांना स्व पारिसा बालीघाटे स्मृती साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी श्रीपती कांबळे यांच्या निवृत्ताच्या कविता या कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. दुपारच्या सत्रात प्रा. शांतीनाथ मांगले व मारुती मांगोर यांनी कथाकथन सादर केले. कवी वसंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली निमंत्रित कवींचे कविसंमेलन पार पडले. यामध्ये शिवाजी गायकवाड, विजय पोवार, रंगराव बन्ने, श्रीपती कांबळे, मनोहर भोसले, शशिकांत मुद्दापुरे, सच्चिदानंद आवटी, डॉक्टर ज्ञानेश्वर कांबळे, संजय सुतार, देवर्षी पाटील आदी कवींनी कविता सादर केल्या. या साहित्य संमेलनास अविनाश पाटील, बाबुराव कोईक, दादासो चौगुले, ललिता जाधव, डॉक्टर कुमार पाटील, संजय मालगामवे, विलास चौगुले, जगन्नाथ बिरोजे, संतोष सैसाले, लता काकडे, कमळ बिरोजे यांच्यासह साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संमेलनाचे सूत्रसंचालन शेखर कलगी यांनी केले, तर आभार डॉक्टर ज्ञानेश्वर.